जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक जिल्ह्यातील औद्योगिक वसाहतींचा वाढता विस्तार पाहता भविष्यात MIDCंच्या जागेची गरज लक्षात घेता जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये 100 ते 500 एकरपर्यंत जागा निश्चित करण्याचे आदेश जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी प्रशासन अधिकाऱ्यांना दिले आहेत. मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उद्योग मित्र समितीची ऑनलाईन बैठक पार पडली. यावेळी दर महिन्याला 10 ते 15 कोटी रुपयांपर्यंत वीज बिल भरणाऱ्या उद्योजकांना डिपॉझिटसाठी वीज वितरण कंपनीनं नोटीस बजावल्यात. त्यांनी अगोदर अनामत रक्कम दिल्याशिवाय वीज बिल भरणा होतो का, असा प्रश्न यावेळी उद्योजकांनी उपस्थित केला. दुसऱ्या संयोजनासाठी अनामत रक्कम भरण्यासाठी 6 महिन्यांची मुदत उद्योजकांना देण्याचे आदेश यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. याचबरोबर ग्रामीण भागातील MIDCचा उत्पादन आणि मिळणारा महसूल याबाबत माहिती घेऊन त्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे. मालेगाव MIDCला घनकचरा टाकण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे देखील यावेळी सांगण्यात आलं. दरम्यान या बैठकीमध्ये पांझरापोळ येथील MIDC संदर्भात उच्चस्तरीय समितीकडे प्रस्ताव मांडणे, LBT कर प्रणाली शासन स्तरावरून रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. पॉवर सिक्युरिटी डिपॉझिट 6 महिन्यात टप्प्याटप्प्यानं भरता येणार आहे. डिपॉझिटसाठी उद्योजकांना वीज तोडणी नोटीस देण्यात येऊ नये. जिल्ह्यात 14 ठिकाणी फायर स्टेशन आणि रुग्णवाहिका देण्यात येतील. मुसळगाव MIDCतील मूलभूत सुविधांसाठी 12 कोटी रुपये, चिंचाळे, गोंदेवाडी, जवळके, जानोरी येथील पोलीस मदत केंद्र यांसारखे विविध निर्णय यावेळी घेण्यात आले. यामुळे उद्योजकांना विश्वासात घेत जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेल्या या निर्णयांवर उद्योजकांनी देखील समाधान व्यक्त केलंय. Bureau report, DNA Nashik news, Nashik.